आपल्याला असा ओटीचा कोन बनवायचा आहे. याच्यामध्ये तांदूळ टाकायचे, खोबरं, हळकुंड, नाणं आणि असे ओटीचा कोन बनवायचा आहे. तर त्यासाठी मी काय केलं, इथे 9 इंच, इथे 9 इंच घेतला आणि इकडे 9 इंच घेतला आणि असा एक अर्ध कोल करून घेतला आणि मग असं एकदम कट करून घेतले. बघा हे किती, 1 2 3 आणि 4 एकदम कट केले मी. आणि मग असे 4 कोन आपल्याला मिळतात. मग अस्तर लावायचं असेल तर अस्तर लावू शकता, पण मला अस्तर नव्हतं लावायचं म्हणून मी डबल घेतलं हे. आता डबल घेतल्यानंतर याला उलटं करायचं आणि मग अशी शिलाई मारून घ्यायची. इथे थोडं गॅप ठेवायची आणि इथे थोडी शिलाई मारायची, इथे गॅप ठेवायची आणि परत इथे शिलाई मारून घ्यायची. आणि मग इथे असा परत एक नाडी ओवण्यासाठी आपल्याला करायचा तसं एक 2 शिलाई मारून घ्यायच्या. दाखवते मी तुम्हाला. ही जी असते की नाही अशी अशी टीप मारून घ्यायची आपल्याला, खाली एक वरती एक. आणि मग इथे आपल्याला ही नाडी ओवायची असते, तर इथे मध्ये गॅप ठेवायची, थोडी टीप मारायची नाही, म्हणजे मग आपल्याला तिथे नाडी ओवायला जागा राहते. आणि अशी वरून लेस लावायची त्याला. चला दाखवते आता कशी ते. हे उलटं करून घ्यायचं आहे आणि मग इथे थोडी जागा ठेवायची एक अर्धा इंचाची, आणि मग खाली परत टीप मारून घ्यायची. हे जे गॅप ठेवली ना, इथून आपल्याला हे उलटवून घ्यायचं आहे सगळं. आता हे मी उलटवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. एवढूशा याच्यातून आपण एवढं सगळं काय उलटवलेलं आहे, अर्धा इंचामधून एक बोट एवढी जागा आहे फक्त. ही नाडीसाठी असं ठेवलं आपण. आता याला लेस लावून घ्यायची आहे.
आता हा त्रिकोण झाला आपला कोन. आता हा असं इथे टीप मारून घ्यायची आणि परत हे उलटून घ्यायचं. हे सुलट बाजू आहे ती आत ठेवायची आणि इथून टीप मारून घेऊया. त्याच्या आधी इथे मारायची आपल्याला टीप नाडी ओवण्यासाठी.
अर्धा इंचाची गॅप ठेवायची.
बरोबर इथे आलो आपण. आता इथून नाडी ओवायची आपल्याला, त्याच्यासाठी इथे टीप मारून घेतली आहे.
मग हे असं शिवायचं आपल्याला.
शिवताना इथे जिथं आपण नाडी ओवण्यासाठी ठेवलं तिथे टीप मारायची नाही, त्याच्या खाली आणि त्याच्या वरती टीप मारायची आहे. आणि हा असा थोडा क्रॉस जातं, तर हे गेलं तरी जाऊ द्यायचं आहे, तर हे असं होणार नाही आहे. जरी आपण क्रॉस कापत असलो तरी असं होणार नाही, ते वरती खाली होईल. त्यापेक्षा हे असं ही टोकं महत्त्वाची आहेत, ही घ्यायची आणि मग इथे हे वाया गेलं तरी चालेल.
इथे जागा सोडायची नाडीसाठी.
इथून आपल्याला नाडी ओवायची आहे ना, थोडंसं कट करायचं एका बाजूला आपण.
इथे तर गॅप ठेवलेलीच आहे आपण अर्धा इंचाची. इथे आपल्याला नाडी ओवायची.
एका बाजूला आपल्याला थोडं कट करून घ्यायला लागतं, हा पॅक बाजू असते ना तिकडनं. आणि मग ही दोरी आपल्याला हवी तेवढी गरजेनुसार ठेवायची आहे आणि त्याला असं हे लटकन लावायचं आपल्याला. या बाजूने अशी बाहेर काढायची. ही अशी ओटीचा कोन म्हणायचा हा असा तयार झाला आपल्याला. खूप छान आहे आणि सोपा आहे. आता याला हे असे इथे लटकन लावून ठेवते.
रात्री मी नुसतं हे लावलं होतं लटकन, पण ह्याच्यामुळं काय होतं, ती गाठ दिसत होती दोऱ्याची, लेसची, त्यामुळं मग मला हे लटकन बनवावं लागले कापडाचे. आणि मग आता उलट अधिक छान दिसायला लागले ते, मस्त सगळे असे छान झालेत ओटी.